अखिल भाविक वारकरी मंडळाच्या चौथा वर्धापनाच्या निमित्तानं Solapur शहरामध्ये वारकरी मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. भव्य वारकरी मेळावा घेण्यामागचा हेतू संघटनेला चार वर्ष पूर्ण झालेली आहेत. वारकरी संप्रदायातलं संघटन करून गुणीजनांचा सन्मान करावा या हेतूनं कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. पंढरपुरातील हरिभक्तीपरायण भागवत महाराज चौरे महाराज हे वारकरी मंडळाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत. हरिभक्तीपरायण बळीराम नाना जांभळे हे राष्ट्रीय सचिव आहेत. या राष्ट्रीय व प्रदेश कार्यकारिणीच्या उपस्थितीमध्ये हा वारकरी मेळावा घेण्यात आलेला आहे. Solapur शहरातील व जिल्ह्यातील महिला, पुरुष, भाविक मंडळी याच्यासाठी उपस्थित राहणार आहेत. संघटनेच्या अनुषंगानं वारकरी संप्रदायातल्या भविष्याच्या सर्व गोष्टीला विचारात घेऊन मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. तेव्हा सर्व भाविकांना या आपल्या माध्यमातून मी आवाहन करतो की सोळा तारखेला सकाळी साडेदहा वाजता निर्मलकुमार फडकुले सभागृह, श्री सिद्धेश्वर मंदिराच्या शेजारी, पार्क चौक, Solapur या ठिकाणी वारकरी मेळाव्याला आपण उपस्थित राहावं, अशा पद्धतीचं आव्हा आवाहन मी या माध्यमातून करतो. धन्यवाद.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.